वर्षाताई आणि इथे उपस्थित असलेले कार्यकर्ते, संशोधक, अभ्यासक आणि साथींनो, आज मी जो विषय आपल्यापुढे मांडणार आहे तो बेसिकली महिलांचं काम, त्याची गणना कशी होते आणि त्याच्याविषयी सध्या आपल्याकडे गेल्या 5 वर्षामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये काय चित्र दिसतं याविषयी बोलणार आहे आणि मग काही धोरणात्मक मुद्दे आपण चर्चेला घेणार आहोत. आता सध्या लाडकी बहीण वगैरे या स्कीम्सचा खूप मोठ्या प्रमाणात बोलबाला आहे, तर त्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये आजच्या परिस्थितीकडे आपण कसं बघायचं याच्याकडे थोडंसं आपण विचार करू. तर जेव्हा एखादी अर्थव्यवस्था, त्यातनं नक्की त्या अर्थव्यवस्थेचं आपण जेव्हा व्हॅल्युएशन करतो, मूल्यमापन करतो, तेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये अनेक सेवा आणि वस्तू निर्माण होत असतात आणि त्या सेवा आणि वस्तूंचं मूल्यमापन एका विशिष्ट तऱ्हेने केलं की आपल्याला आपल्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मिळतं. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, तर एखाद्या देशातनं एखाद्या वर्षामध्ये जितक्या सेवा आणि वस्तू उपलब्ध झाल्या त्यांची बाजारभावाने काढलेली किंमत ही आपल्याला, याला आपण GDP थोडक्यात म्हणतो. आता जेव्हा आपण एखादं घर बघतो तेव्हा अनेक सेवा तिथे तयार होत असतात, अनेक वस्तू त्या घरात तयार होत असतात, सगळ्या काही वस्तू विकल्या जातात, काही वस्तू घरात वापरल्या जातात. तर या सगळ्यांचं मूल्यमापन कसं होतं हा पहिला आपण मुद्दा घेऊया. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपल्याकडे आकडेवारी येते, म्हणजे आपली सध्या एक खूप मोठ्या चर्चेत असलेली आकडेवारी जी वारंवार आपल्यापुढे मांडली जाते, स्त्रियांचा श्रमशक्तीतला सहभाग, लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट हा महिलांचा, आणि मग तो कमी आहे, जास्त आहे आणि तो वाढला पाहिजे वगैरे असं जी काही चर्चा चालते, तर ती चर्चा मला वाटतं मर्यादित स्वरूपाची आहे. म्हणजे त्या चर्चेच्या पलीकडे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे महिलांचा लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट वाढला पाहिजे तर खरंच आहे, पण तो वाढवणं म्हणजे काय आणि तो खरंच तसा कमी आहे का, इथनं आपण सुरुवात करूया. आणि त्यामुळे मी पहिल्यांदा जी सुरुवात करतो आहे ती मोजतात कसं मूल्यमापन एखाद्या ॲक्टिव्हिटीचं, तर त्याला आंतरराष्ट्रीय जे एक सिस्टीम आहे त्याला सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्स ही युनायटेड नेशन्सची आहे. तर या सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्समध्ये काही गोष्टी या इकॉनॉमिक बाउंड्रीमध्ये घेतल्या जातात आणि काही गोष्टी नॉन इकॉनॉमिक बाउंड्रीमध्ये असतात. तर इकॉनॉमिक बाउंड्रीमध्ये कुठल्या, समजा आपण एखादं घर घेतलं तर त्या घरामध्ये एखादं युनिट घेऊया, कंपनी असेल आपण घर घेऊया. घरामध्ये काही वस्तू ज्या तयार होतात ज्या विक्रीसाठी असतात, म्हणजे समजा त्या घरातनं काही समजा आंबे विकायला जात असतील तर ती विक्रीसाठी असलेल्या वस्तू या मोजल्या जातात आउटपुटमध्ये. नंतर स्वतः जी उपभोग घेतला असतो ज्या वस्तूंच्या, त्यांचीसुद्धा किंमत मोजली जाते. म्हणजे घरामध्ये समजा मी आंबे विकायला आणले आणि त्यातले 100 आंबे विकले 3-3 रुपयाला एक, असं 300 रुपयाला, आणि 10 आंबे खाल्ले तर त्या 10 आंब्यांची सुद्धा खाल्लेल्यांची किंमत धरली जाते, 3 रुपयाला एक आंबा. त्यामुळे माझं टोटल आउटपुट हे 100 आंबे 3 रुपयाला एक असे विकले 300, आणि 10 आंबे घरीच खाल्ले ते 30 रुपये, 330 रुपये असं मोजलं जातं. हे वस्तूंबाबत झालं. सेवांबाबत मात्र घरामध्ये फक्त ज्या बाहेर विकल्या जातात त्याच सेवांचं मूल्यमापन केलं जातं. पण ज्या सेवा घरातल्या घरात कन्झ्युम केल्या जातात त्या सेवांचं मूल्यमापन, त्या सेवा जी इकॉनॉमिक बाउंड्रीमध्ये मोजल्या जात नाहीत, त्या वर्क म्हणून कन्सिडर केल्या जात नाहीत, कारण त्यांची बाजारात किंमत नसते. फक्त आपण ज्या घरात राहतो त्या घराचं आपण भाडं भरत नाही, तर ते भाडं मात्र इम्प्युटेड धरलं जातं. म्हणजे ज्या घरात राहतो, जे घर, जी इमारत आहे, जी इमारत जी सर्व्हिस निर्माण करते त्या सर्व्हिसची आपण किंमत त्याच्यामध्ये धरतो, त्याला इम्प्युटेड रेंटल म्हणतात. पण घरामधल्या व्यक्ती ज्या घरातल्याच उपभोगासाठी सेवा निर्माण करतात त्या सेवांचं मूल्यमापन अर्थव्यवस्थेत आपल्या सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्समध्ये होत नाही. आणि त्याच्यामध्ये ज्या सेवा येतात ह्या प्रामुख्याने महिलांनी दिलेल्या सेवा असतात. म्हणजे त्याच्यामध्ये काय येतं की मुलांची काळजी येतं, वृद्धांची काळजी येते.